पाऊस नाही रे देवा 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 देवा. मरणाचं गरम होतंय. जून महिना संपत आला तरी पाऊस नाही. आता बघितलं तर अख्खं चांदणं दिसतंय. मुंबईमध्ये असे हाल आहेत तर गावी काय, शेतकऱ्यांचं काय? हां, इथं मुंबईकरांना पाणी नाही प्यायला. अजून जर का महिनाभर जर का नाही पडला, मुंबई खाली करायचं आणि जाणार तरी कुठं जाणार?
जाणार तरी कुठं जाणार?
कुठं जाणार? हं? काय अवघड परिस्थिती आहे. हं? लय अवघड आहे. पाणी तर पाहिजे. पाणी असलं तर शहरातले लोक कुठेही असो, तू आपण काय दुसरे काय, व्यवस्थित वापर करणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
वापर करा व्यवस्थित, पाणी जपून वापरा. पण काय, हो, तू वापरते, तू वापरते, पोरं
मी जपूनच वापरते पाणी. जपूनच पाणी वापरते. हो. पोरांचं ते पोरांची पोरांना बोलला, त्या बारक्या पोराला फोन करा.
मग केला फोन येत आहे
काय गरज आहे का स्टेशनला जायची?
स्टेशनला आहे.
गरज नाही ना स्टेशनला जायची. आला घरी आला, परत रिटर्न वापस गेला.
झालं, निघालेत ते, येतील आता 10-15 मिनिटात येतील. काय कुठं खायला खाया बियायला बसतील काय.
बिनकामाने नाही फिरायचं घेणं देणं.
जाऊ दे ना आता. आपल्याला होता दाब दबाव, आपण मर्जी राखायचो.
आताच्या पोरांना काही दाबदबाव नाही.
आताचे पोरं काय
निवळ टुकारवणी फिरत राहतात साहेबांना. पहिलेचे लेकरं वेगळे होते, सगळं वेगळं होतं पहिले.
पाहि आता माझं सांगतो, कुठं जायचं असतं ना, सकाळी निघताना सांगायचं आईला की मी जाणार आहे, ह्या टायमाला जाणार आहे. फक्त आई विचारायची किती वाजता येणार, मग त्या टायमाला.
हम्म.
तेव्हा तर काय फोन बिन काही नसायचं. पण कुठेही असू दे, तेवढ्या टायमात आलंच पाहिजे. हं? मग किती असं जायचं मी पण मित्रांनो, आपला टाईम बघायचा, अरे घरी सांगितलेलं आहे या टायमाला येतो, मग त्या टायमाला टच. पण कधी 8च्या नंतर कधी बाहेर पडलो नाही. 8 वाजता जेवायला म्हणजे जेवायला.
ही पोरगं बघ ना, जाताय सकाळी जाताय ते का संध्याकाळी येतंय 8ला, 9ला, 9:30ला.
तो बाप झालाय,
तो झालाय आपला बापाला आपण झाले त्याचे लेकरं.
त्याच्या दबावाखाली राहायला लागतंय.
हम्म.
काय बोलायला गेलं तर हल्लीचे शॉर्ट टेम्पर पोरं.
हम्म.
ए कशामुळं? मोबाईल,
मी घर सोडून जाईल.
मोबाईलमुळं. मोबाईल जास्त बघतात ना, त्याच्यामुळं हे होतंय.
काय बसायला बोलायला कोण नसतं, एक कंटिन्यू मोबाईल. अरे तुम्ही जरा बाहेर पडा थोडंसं, मैदानी खेळ खेळा. येऊन जाऊन सकाळी उठलं की जो मोबाईल बघायचा, बस झोपूस तर. झोपणार पण कधी 2 आणि 3 वाजता. हां, ते सकाळी ते कानातले इयरबड्स काढायला लागतात. हां, ते ते काढून सांभाळून ठेवायला लागतात, चार्जिंग करून ठेवायचं.
हा, ते उतार करतो मोठा.
सकाळी उठलं की मोबाईल चार्जिंग, उठला की झोपेतून उठला की पहिला हां फुल झाला आहे. हां, मोबाईलची चार्जिंग फुल. उठला की मोबाईल घेणार, हां, चहा पीत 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 तर तासभर मोबाईल. मग तिथून पुढं बाथरूमला वगैरे गेला की एवढं लावतो चार्जिंगला परत, परत चार्जिंगला लावणार. बाथरूमहून आला की परत मोबाईल बघणार, मग परत आंघोळीला गेला.